मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला,
आला आला ग मावशीचा वाडा,
आला आला ग मावशीचा वाडा,
ए ठकूबाईची लाग कोणी मारा, ठकूबाईची लाग कोणी मारा, बाई चला ग, बाई चला ग, बाई चला ग, बाई चला ग, ए बाई चला ग मावशीच्या वाड्याला, बाई चला ग, बाई चला ग मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला, मावशीच्या वाड्याला, बाई चला ग, आबा चला ग, बाई चला ग मावशीच्या वाड्याला. या. अरे बापरे बापरे, पाय ना बाई.
आहा.
चालताना बोलता मावशीच्या वाड्याला आलो म्हणले बाई ना.
चालता बोलता मावशीच्या वाड्याला आलो बाई.
पाय ना मावशीचा वाडा कसा चमा चमा करतो.
ए अग, लाइटिंग लावलेली मावशीनं वाड्याला.
युटी लावली.
हा.
अगं इटिंग नाही, लाइटिंग म्हणते तिला.
बरं, लाईटिंग.
पोरी हो.
मावशीनं वाडा बांधला.
हा हा हा.
कधी बांधला?
हा, काल त्याला बांधला.
काल 4 वाजता बांधला.
हा.
याच्या भीती कुठे आहे?
या खोल बिल्डिंगच्या भीती बाई.
खोल पिटी.
हा.
अरे बापरे.
खोलून ठेवले.
आणि असं खाली कोण आलं?
हा?
खाली का बरं आले?
आपला हा समजा दारू पिऊन नाचला म्हणून खाली आले.
ए, दारू पिऊन नाचला.
पोरी हो.
हा.
पटकन आवरा, टाइमपास करू नका. मावशी वाड्यामध्ये काहीतरी कामधंदा करीत असणार.
कामधंदा सोडून आली पाहिजे.
मावशीला असा आवाज द्यायचा.
कसा काय?
एका आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
कशी आली पाहिजे?
मावशी जर कधी वाड्यामध्ये धुणं धुत असली,
धुण्याची बाटली घेऊन बाहेर आली पाहिजे.
मावशी जर कधी वाड्यामध्ये काही म्हशीचं शेण करत असली,
शेणाची बाटली घेऊन बाहेर आली पाहिजे.
मावशी जर कधी वाड्यामध्ये भाकरी करीत असली,
भाकरीची परत घेऊन बाहेर आली पाहिजे.
मावशी जर कधी वाड्यामध्ये बाथरूम मध्ये आंघोळ करीत असली,
तशीच आंघोळ आली पाहिजे.
का काय डोक्यावर पडली का ग? काही कशी भरसंड ती व?
तिकडं पाय, तिकडं पाय, तिकडं पाय, मागं काही नाही.
ही बोलली, ही बोलली, मला वाटलं तूच म्हणली. बरं जाऊ दे, म्हणू दे. घे पटकन आवाज देऊन आणि घे बोलून पटकन आवाज, टाइमपास करू नको.
का गं?
ओ.
मावशीला आवाज तू देते का, तू देते का?
एका डब्यात बस.
काय म्हणावंय?
मावशीला आवाज तू देती का मी देती म्हणावं.
मला काय माझ्या अंग खात्या पोरीला काय म्हणावं?
काय येडवली का?
सगळे फॉलो.
हान बरं आता परत.
काय डोक्यावर पडली का?
परत हान बरं आता.
नको नको. अगं
त्याच्या त्याच्या आधीच बरगड्या मोडील तर अजून येणार त्याला.
हा, काय म्हणावं?
आ
अगं पटकन बोलून घ्या, एक एक जणी मावशीला आवाज द्या त्यांना.
ए दे ग मावशीला आवाज,
देवावर
दे बाई दे.
दे आवाज,
एक काम करा, तुमचे कान दाबा, कान दाबा ना,
का बरं? का पण काय कारण काय?
आवाज यायचा मावशीला.
मग दे पटकन,
दे ना,
देऊ आवाज.
दे लवकर.
दे आवाज,
अगं ये! मावशी
काही काय येडवले का? वाखा डोक्यावर पडली का?
खाली मार ना, ए शिक्या खाली मार ना,
डोक्यावर पडली का? डोक्यावर पडली का? अगं असा आवाज द्यायचा, अगं असा आवाज द्यायचा का?
खाली मार ना, जाय
घे.
तुझ्या आईचा गन्ना.
हान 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 बरं आता परत.
तुला राग आला का?
राग यासारखा बॉम्बला ना.
गन्ना म्हणजे काय?
आईचा गन्ना काढीत हो तू.
गन्ना काय म्हणला तू?
गन्ना म्हणजे काय? उसाला काय म्हणत्या?
गन्ना
गन्ना लावेले
मग तुझ्या आईचा गन्ना.
का बरं तुझ्या समोर?
वावरात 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 लावेले.
चला 2 नंबर पटकन आवाज देऊन घ्या, टाइमपास करू नका.
अगं बाई, काय केलं तर आम्ही लहान मुली, आमच्या आवाजानं मावशी बाहेर आली नाही.
हा हा बर,
काय केलं तर तू आमच्यामध्ये शानी?
असं म्हणजे मावशीला मी आवाज द्यायचा.
दे बरं मावशीला आवाज. हा काय ग?
पोरीनो मावशीला आवाज दिला असता ग.
मग
8-10 दिवसापासून तब्येत बरोबर नाही ग.
उद्या नाशिक आहे बाई, उद्या नाशिक आहे.
आ गोरी सारखी हिस्से नको,
काला आदळून राहिला.
काय बरोबर नाही?
अशी पुस्तकात टाकेल मग कळून ग.
तब्येत बरोबर नाही.
हा येते मोराची का आता?
मोडले त्याच दिवशी मोडल्या.
हा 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 पोरी हो
हो
घ्या पटकन बोलून जाऊ द्या आजच्या दिवस.
अगं बाई, जर कधी मावशीला आवाज द्यायचं ठरलंय तर माणसाचं वजन पडलं पाहिजे.
औ आहा वजन पडलं पाहिजे.
हो
समोर इको गाडी घेते का बोकाटी?
मरण ना, आवाजात वजन पडलं पाहिजे.
मग तुझं मध्ये वजन पडलं पाहिजे, आवाजात वजन पडलं पाहिजे.
एक आवाजात मावशी बाहेर आली पाहिजे.
हे पटकन बोलून आवर लवकर.
अगे मावशी,
अगं कोण आहे पोरी होय?
आम्ही राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती म्हणलं मावशी.
तुम्ही राधिका यमुना जमुना नर्मदा भदभदा गदबदा शब्दम भम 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 भम.
अय अय अय, तुझं काय चाललं?
अहो म्हातारे बाहेर ये, बाहेर ये लवकर.
हा
बाहेर ये.
अगं बाई जरा बाहेर थांबा बाई. हो बाई, आंघोळ करते आंघोळ.
का बरं ग मावशी?
हा हा मग
आंघोळ करते?
बाथरूम मध्ये आथरून टाकी ती.
ए बाथरूम मध्ये आथरूम नाही, आंघोळ करते.
ए आंघोळ करते आंघोळ.
बाहेर ये.
बाहेर ये जरा बाई, बाहेर थांबा ना.
हा अगं आम्ही बाहेरच आहे, पण तू बाहेर ये ना.
येऊ आंघोळ करते सांगितलं ना.
तू काय करते? सांगितलं मग तू चाल ना.
येऊ का?
हा
ला ला ली ला ली ला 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 ली ला ली ला.
ला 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 ला.
येडावली काय? काही डोक्यावर पडली का वय? काही ज्ञान आहे का तुला? आदरच्या गदड गदडच्या पार चादर झाली, वय गेलं पण तुला सोय ना, पाय पाय तुडवायला लागली. येड्यावानी काही नको करत जाऊ अशी मावशी. अगं यमुना जमुना सरस्वती गोदा नर्मदा 1608 सहस्र गवळीचा मेळा जमून आला मावशी.
जणून आला.
अहो जमून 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 कळतं का तुला? व्याकरण समजत का नाही? मराठी कळती का तुला? वाकड मराठी कळती? काय करती?
काला तुमची आई लागू राहिलं ते.
लागू राहिलं, लागू राहिलं.
काला आई घाला मारवा लागा.
इकडे वर इकडे जा लवकर. काय झालं? काय झालं?
लागू राहिलं ते.
लागू राहिलं.
काला धक्का मारा का घरी धक्का का पहिला बायको मार रोज मार खातो.
थांब थांब आली. इकडे तिकडे बुडकळत हिंडती. काय तुला ज्ञान आहे का म्हातारे?
कामा काष्टा मेल्या तुला काय ए तुला महामारीनं खाल्लं तुला काळा ए काळा शनी एवढा मारितो का?
ज्ञान आहे तुला? काष्टा सुटला पुढं राहतो काय? काष्टा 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 पुढं राहतो, काष्टा पुढं राहतो. तरी तरी तो पुढंच येते, इकडंच येते. इकडे ये, इकडे ये. ऐ!
पिसळली का खाई या काही की आज आहे साधड इकडे बरं वर ये लवकर, पटकन ये, चाल लवकर, टाइमपास करू नको. मला दम नको.
तुला मरायचं आहे का?
अरे ठीक आहे,
भाड्या.
चाल चाल मावशी, पटकन ये वर, लवकर ये टपकन.
चिकू चाल चाल चिक्या.
अगं लेकरं कधी जाऊन.
चाल ना चाल.
तुला पाव देते, ये पाव देते, पाव देते.
ये पाव देते तुला, ये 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 बघ.
अहो पिसळली का काय या काही की आज तुला झालंय काय मावशी?
अगं,
काय करते मग
हीच बा नाही नाही काय केली लुंगी खोसली आणि चालली ना बोंबले माराया.
म्हातारे? ए म्हातारे जाऊ दे, वेळ नको घालू,
काय ग?
खाली पाय, खाली पाय, खाली पाय.
आवर जरा पटकन. अगं
खाली ताडपत्री मंडप
वर बाय, पुढं बाय,
माणसं बसले,
अगं खाली बाय.
इकडे जेंट्स बसले, इकडे लेडीज बसले.
हा.
हॅलो.
मावशी, अगं यमुना जमुना सरस्वती गोदा नर्मदा 1000 1608 सर्व गवळणीचा मेळा जमून आला मावशी.
हा असं हो.
आणि कधीच्या धरून तुला मावशी मावशी म्हणून आवाज देतो, घरात काय करत होती ग?
तुमच्या काकाला पाहिजेत होती ना बाई.
काही अडवली का काही कशी भरसंडती व?
खाली मार ना, खाली मार ना.
नाही तिडच मारणार आहे आज मी, तिडच जागा टाळणार, जागा टाळणार नाही आज, तिडच जागा टाळून नाही मारणार तिडच.
हा नाही.
मावशी तुला काही कळतं का?
हा काय का
आणि आली तर आली खुशाल कावळ्या पोरगी सारखा असा कॅबरा डान्स करायला लागली.
बाई, ते ऑर्गनवाल्याने संगीत वाजलंय, अंग नुसतं कच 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 अंग नुसतं कच कच करतो बाई.
औ संगीत वाजल्यावरती अंग, संगीत वाजल्यावरती वय थोडी हागून वय मग तो मध्ये कचकच करून येते
अय वाजवल्यावर
अगं नाचायला वाटतंय.
नाचायला वाटतंय.
हा हा गुरुवार बर हा हा हा
मावशी जाऊ दे, आज वारात वार ग, मथुरेचा बाजार, बाजारला जायचं गोष्ट खरी. मावशी पटापटा आवर लवकर, आमच्या संघ बाजारला चाल टपकन आवर.
थांब बाई,
ए मावशी, आज तुझी आठवण का केली का नाही? का गय, तुला काही गार थंड काहीच वाटत नाही का ग? खुशाल चालली लुंगी लावून जणे.
इकडे काय कारण? तुझं पदर घ्या, जाऊ पदरच नाही.
काय करते ग?
हसू नको, मुच खडा बाई.
ए हसू नको.
हा बर असं बर मग असं
ए मावशी, आज तुझी आठवण का केली? आज दिवस म्हणलं तर गुरुवार, मथुरेचा बाजार, दही दूध घ्यायचं, बाजारी जायचंय. तो काळा कृष्ण रस्त्यावर येणार तर हा दुधाचे नाश करणार, वेणीला धरून वळणार, पदराला धरून वळणार, आमची छेड काढणार.
हा बर बर
म्हणून तो आमच्या संगती येणार किंवा नाही?
हो हो हा हा हा
येते मावशी. एक एक मीला विचार घेतला काय, नेसलं काय, खोसलं काय, नवऱ्याच्या नावाने दागिना घातला काय?
चला बाई, एक नंबर.
ए येत्याने काही कोणाचा विचार घेते का नाही तू?
थांब ना, बाकी ना अजून.
एक काम कर बाई, थोडी उठून उभी राह.
हा. तेवढीच आहे, आहे तेवढीच आहे.
तवा कुठं गेला होता पाहायला?
इकडं विचार.
काय सगळ्यांना
डोळ्यावर काय भात बांधला होता का?
मग काय म्हणली?
मावशी, कशासाठी बोलवलं का तो?
हा. हा?
कशाला बोलवलं मला?
तू कशाला आली?
मावशी, बाजाराला आली असते का मी?
हा. का बरं ग?
पण मला घरी लय त्रास आहे.
कोणाचा?
नवऱ्याचा,
नवऱ्याचा, सासूचा, सासरा बी त्रास देतो का?
सासूचा, सासऱ्याचा, नंदाचा.
नंदी.
मावशी, तिचा नवरा आहे ना, तिला रोज आत घालून मारतो.
कडी लावून मारतो का?
नाही, मग दरवाजा खोलून मारित तो दरवाजा खोलून.
असं का?
हा.
बर, तूच काहीतरी खोड्या करीत असणार.
अगं लई मोठी खोडी करते बाई.
काय करती
काय ग?
अगं तुला काय माहितीये का, ही रोज गोधड्या वल्ल्या करते.
काय?
अग?
तिची पिंटी वल्ले करते असं.
हे, पिंटी किती मुतून मुतून मुतणार आहे.
1.5 चमचा.
हे सगळे थरोळे तिचेच वाळू घालेले ना.
सांगा.
मावशी, विक्रीला घेतले मी.
हा.
ही काय करते बाई ग?
शॅम्पू लावते.
शॅम्पू लावी ती अमेरिकी.
शॅम्पू लावायच्या तोंडाला.
हा.
शी बाई, ती बाई साडी सुद्धा घेणार नाही आता, फेकून देईल.
आपल्याला कुठं परत द्यायची ती?
मग काय करायची?
घरी न्यायची.
मग साड्याचं असं
आपले किती पोतडे भरले घरी.
लोक
लोकांच्या चोरून चोरून का?
मावशी, विक्रीला घेतलंय मी.
हा. काय का?
माठावर माठ, माठावर माठ.
खानचा माल फुटा.
पक्का आहे तो, पक्का आहे.
काय का? बरं.
मावशी, खालच्या माठात घेतलंय, खालच्या माठात घेतलंय हलवा.
काय ग?
तिकडच जाय.
मावशी, दुसऱ्या माठात घेतलंय चिवडा.
हा. काय ग?
पहिल्या माठात घेतलंय,
काय ग?
पहिल्या माठात घेतलंय खाली शिरा.
काय?
I I I I I.